चांगले वीस एकवीस वर्ष झालो की मग इथे जे एवढे बसले आहे की नाही, त्यांच्यासारखे व्हायचं आहे. आणि मग हे करताना आपल्याला एक दुसऱ्याशी चांगलं वागलं पाहिजे. म्हणून मग आजच्या दिवशी सशक्तीकरणाचा दिवस म्हणजे आजचा हा तीन डिसेंबर, तीन जानेवारी. आजच्या दिवशी तुम्ही गडचिरोली नाव आहे, गडचिरोली, गडचिरोली नाव ऐकलंय की नाही? तिथे असाच एक कार्यक्रम सुरू आहे सध्या. त्यांचं तिथे हे दात आहे की दात, दात त्याची दुरुस्ती करून आले एका शाळेमध्ये. मी एका शाळेत गेलो एकोणतीस तारखेला, त्या एकोणतीस शाळेमध्ये त्यांनी डोळ्याची तपासणी केली, डोळ्याची. अशी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहेत आजच्या दिवशी. आणि हे सगळे कशा करता आहे? सशक्तीकरण. आणि हे कार्यक्रम कोण करते आहे? सक्षम. सक्षमचं नाव आहे तर मग सांगितलं समदृष्टी. समदृष्टी म्हणजे सारखं पाहायचं, हा कोण आहे, याच्यात काही हे आहे का, हा पाय याचा पाय गेला आहे का, पाय चांगला आहे का, असं नाही, सगळ्यांकडे एकाच दृष्टीने पाहायचं. क्षमता विकास. क्षमता म्हणजे आज तुमच्यामध्ये आहे पण सगळे, कोणी गायक आहे, कोणी भगतसिंग झालं, कोणी ज्योतिबा फुले झालं, म्हणजे आपल्या ह्याच्यात ताकद आहे. तर हा ताकदही ताकद ही चांगली वाढवायची. मग त्याच्याकरता वेगवेगळे कार्यक्रम करायचे. आणि मग आपला कोणी ड्रॉइंग ड्रॉइंगची टीचर होईल, कोणी गायक होईल, ही क्षमता आहे. त्याचं मग अशा कार्यक्रमातून विकास होतो. विकास झाला की मग आपला आनंद होतो. अरे वा, मी आज छान केलं बा, मी आज गाणं म्हटलं, सुस्वागतम सुस्वागतम छान म्हटलं. हा आहे विकास. आणि अनुसंधान मंडळ, मंडळ म्हणजे हे आम्ही जे बसतो की आता त्यांनी ओळखी करून दिल्या, हे सगळे मंडळाचे लोक आहेत. हे सगळे सम समदृष्टी, क्षमता विकास आणि अनुसंधान मंडळ. पण हे सगळं करताना कसं आपलं आरोग्य चांगलं पाहिजे, म्हणून आरोग्याकडे लक्ष द्यायचं, शिक्षण घेतलं पाहिजे, जेवढं शिकता येईल, आपली जेवढी ताकद आहे, आपल्या घरची ताकद, स्वतःची ताकद, ते आपले हे बसले की नाही आता आता पण बसले, ज्यांचा सत्कार झाला त्यांनी खूप ताकद लावली स्वतःची. घरची परिस्थिती नव्हती, घरी कोणी अनुकूल नव्हतं, तरी पण त्यांनी समोर गेले, ते कोणी खेळात गेले, कोणी टीचिंगमध्ये गेले, आपल्या समोर बसले आहे ते. तर हे सगळं अशासारखं व्हायचं आपल्याला. आणि हे सगळं चांगलं ताकद ठेवायची आहे, आपलं आरोग्य चांगलं पाहिजे. आणि मग आरोग्य चांगलं ठेवल्यानंतर काय, शिक्षण घ्यायचं. तुम्हाला म्हटलं जितकं शिकता येईल तितकं शिकायचं म्हणून. आणि शिक्षण घेतल्यानंतर मग आप स्वावलंबन करायचं. स्वावलंबन म्हणजे ते पा ते गुरुजी बसले आहे तिथे, ते गुरुजी कोणाचा त्यांनी आपण तुम्ही आता ऐकलं की नाही, कोणाचं पैसे घेत नाही, दहावीपर्यंत शिक्षण देतात, त्यांचे टीचिंग क्लासेस आहेत, कोणाची मदत घेत नाही, एकटे. एकदा काय झालं, आम्ही चाललो होतो त्या भंडाराच्या शास्त्रीनगर रस्त्यावरून, आम्ही गाडीवर होतो, गाडीवर. मग गाडीवर जाता जाता मागून एक ट्री ट्री सायकल गेली, ट्री सायकल गेली. आम्ही पाहिलं तर हे गुरुजी होते. अरे बापरे, आमचे नांदोटी सर म्हणाले काय स्पीडली चालवत आहेत हे, त्यांना विचारून घ्या. तर ते असे जोरदार आहे. आणि हे गुरुजी मग आज तुमच्या समोर बसले आहेत, त्यांचा सत्कार होऊन राहिला, अशा सगळ्यांचा सत्कार होऊन राहिला. आणि कोणी खेळामध्ये आहे, आता खेळ दोन मोठे माणसं बसल्या इथं बसल्या पण, एक ऑलिम्पिकवाले आहेत, एक महाराष्ट्रवाले आहेत. हे सगळे तुमच्या भेटीला आले आहेत. तुमच्या एकदा भेट झाली की आता खेळ होतील आपले, मग त्याच्या खेळामध्ये.